jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिच्यावर चाकूने जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपी शेवगाव पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. ही घटना सत्तावीस जून रोजी सायंकाळी कुंभारगल्ली भागात घडली. पीडिता तिच्या मुलीस मैत्रिणींसोबत मोटरसायकलने जात असताना आरोपी सलाउद्दीन शेख व गुलाम कुरेशी यांनी त्यांना अडवले. हिंदू मुलगी ही मुस्लिम मैत्रिणीसोबत असल्याने संशय येऊन आरोपीने पीडितेचा हात पकडून तिच्यावर चाकूने हल्ला केला. पीडितेच्या डाव्या हाताला गंभीर जखम झाली. या घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. मात्र पोलीस निरीक्षक संतोष मुटकुटे मात्र पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार भारदे हायस्कूल परिसरातून आरोपीला शिफातीने अटक करण्यात आली. या प्रकरणी पोस्को कायदा आणि विविध कलमांखाली गुन्हा दाखल असून तपास धरमसिंग सुंदरडे करत आहेत. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कडक कारवाई करण्यात आली. कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त आठवणीतले आबासाहेब या पुस्तकाचे प्रकाशन व इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता कोर्स आणि पाककला उपक्रम यांचे उद्घाटन आमदार सत्यजित तांबे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार तांबे म्हणाले, आबासाहेबांनी समाज उभारणीसाठी शिक्षण व सहकारांचा आधार घेतला. त्यांनी कधीच तत्वांशी प्रतारणा केली नाही. कार्यक्रमात संपादक प्राध्यापक संदीप वाकचौरे, अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर काकडे, हर्षदाताई का हर्षदाताई काकडे, जिल्हा परिषद सदस्य विक्रम तांबे, घनश्याम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जगताप वस्ती शाळेत नवागतांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. नवागतांच्या स्वागतासाठी शाळेच्या परिसरात रांगोळ्या काढून वर्ग खोल्या सजविण्यात आल्या होत्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नवागतांना शालेय विद्यार्थ्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शब्बीर मुघल, सदस्य युवराज जगताप, भारत काळे, रवींद्र लव्हाटे, सागर राऊत यांच्यासह विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षिका सौ पल्लवी अल्हाट व श्रीमती जगदाळे यांनी परिश्रम घेतले. शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे सदस्य योग चिकित्सक डॉक्टर महेश भालेराव यांनी बेलापूर येथील साई विठ्ठल अनाथ आश्रमातील बाल निराधारांना भोजन देऊन वाढदिवस साजरा केला. त्यांचा आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णानंद महाराज, उपाध्यक्ष प्रकाश मेहत्रे, व्यवस्थापक सचिव ज्ञानेश्वर महाराज आढाव यांनी सन्मान केला. यावेळी हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे रामचंद्र गिरम, पत्रकार रवींद्र मडके, वसंत कावळे, शेखर जोशी आदी उपस्थित होते.
श्रीरामपूर बाजार समितीत गावरान कांद्याला दोन हजार शंभर रुपये तर लूज कांद्याला एक हजार पाचशे रुपये बाजारभाव मिळाला. कांद्याची आवक काहीशी कमी झाली असून मात्र भाव स्थिर आहे. काल अचानक पंधरा हजार सातशे एकोणपन्नास गोण्यांची आवक झाली, अशी माहिती बाजार समितीचे सभापती सुधीर नवले व सचिव साहेबराव वाबळे यांनी दिली. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचे स्वागत. पाहूया पुढील बातमी. तुळापूर येथील तुळजाभवानी मंदिरात अज्ञात चोरट्याने मूर्तींच्या अंगावरील दागिने व दानपेटीतील पाच हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. ही घटना सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. देवीच्या अंगावर अर्ध्या तोळ्याची सोन्याची पोत व अर्ध्या तोळ्याची नथ असे दागिने होते. मंदिरात दानपेटी ठेवण्यात आली होती. पुजारी चंद्रभान संभाजी शिंदे हे सकाळी पूजा करून गेले. सायंकाळी मंदिरात पूजा करण्यासाठी आले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. सरपंच दादासाहेब हार्दे यांच्या फिर्यादीवरून अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अमृत महोत्सव निमित्त सायखिंडी येथील सह्याद्री देवराई परिसरात रविवारी सकाळी साडेदहा वाजता पंच्याहत्तर वृक्ष लागवड कार्यक्रमात आयोजित करण्यात आला. सिने अभिनेते सह्याद्री देवराईचे प्रणेते सयाजी शिंदे, चित्रपट लेखक अरविंद जगताप, सरपंच संसदेचे राष्ट्रीय स्वयंसेवक योगेश पाटील, नागपूर येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी साहित्यिक पांडुरंग सोनवणे आदी यावेळी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. संदीपनी गुरुकुल, नोबेल गुरुकुल, लोकपंचायत आदींच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पती दुसऱ्या महिलेबरोबर व्हॉट्सअपवर चॅट करत होता याची विचारणा करणाऱ्या पत्नीस मारहाण करण्यात आली. ही घटना गोंधवणी रोड परिसरात घडली. फिर्यादी यांच्या पतीचा पिंपळगाव बसवंत येथे हॉटेल व्यवसाय आहे. अधूनमधून ते श्रीरामपूर येथे येतात. पतीचे दुसऱ्या महिलेबरोबर प्रेम प्रकरण चालू असल्याचे समजून सांगितले, पण दोन दिवसांपूर्वी घरी आले व मोबाईलवर महिलेशी व्हॉट्सअपवर चॅटिंग करत होते. याबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी पत्नी व मुलांना मारहाण केली असे फिर्यादीत म्हटलंय.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या कामासंदर्भात पाचेगाव येथील ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी आमदार सत्यजित तांबे यांची संगमनेर येथे भेट घेतली. शाळेतील विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेचा प्रश्न गेल्या तीन वर्षांपासून रखडलाय. त्यासाठी नवीन वर्ग खोल्या मंजूर होणे, शाळेला पूर्ण वॉल कंपाऊंड करणे, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अद्ययावत व्यासपीठ उभे करणे आदी महत्वाच्या कामाबाबत सरपंच वामन तुवर, सदस्य बाळासाहेब मतकर, हरिभाऊ जगताप, संतोष साळुंके, रोहित तुवर आदींनी आमदार तांबे यांची भेट घेतली. तांबे यांनी सर्व कामे तात्काळ मार्गी लावण्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिले. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.